अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
भीमा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक चेअरमन स्वर्गीय भीमराव महाडिक यांच्या स्मृतीनिमित्त व संसदरत्न राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या वाढदिवसानिमित्त टाकळी सिकंदर येथील भीमा कारखाना स्थळावर भव्य Bhima Kesari कुस्ती स्पर्धा संपन्न झाल्या. यावेळी खासदार धनंजय महाडिक, आमदार यशवंत माने, उमेश पाटील, विठ्ठलचे चेअरमन अभिजित पाटील, धैर्यशील मोहिते पाटील, शिवाजी काळुंके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. Bhima Kesari पदासाठी झालेल्या अंतिम कुस्ती स्पर्धेत Maharashtra केसरी Sikandar Shaikh आणि पंजाब केसरी Pradeep Shingh जिरकपूर यांच्यातील लढतीने उपस्थितांच्या डोळ्याचे पारणे फेडले. यात Maharashtra केसरी Sikandar Shaikh पुन्हा विजयी ठरला. या कुस्ती स्पर्धेच्या निमित्ताने भीमा सहकारी साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर राज्यातील अनेक वस्ताद पैलवान आणि राजकीय नेते मंडळींची मांदियाळी दिसून आली. भीमा सहकारी साखर कारखान्याच्या चेअरमन पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर चेअरमन विश्वराज महाडिक यांनी अनेक स्तुत्य उपक्रम राबवण्यास सुरुवात केली असून Bhima Kesari स्पर्धेच्या भव्य आयोजनामुळे भीमा परिवारात समाधान व्यक्त केले जात आहे.
महान मल्ल आणि पैलवान राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रामचंद्र सारंग सर असे दोन पंच राहतील आणि सर्वोच्च न्यायालय जे अंतिम निर्णय घेतील खासदार साहेब.
समोरचे स्पॉन्सर बसा खाली.
वाह,
हा, शबास.
हालत के कदमों पर सिकंदर कभी झुका नहीं करते.
शबास.
टूटते तारे आसमां से मगर जमी पर गिरा नहीं करते. गिरते हैं दरिया समुंदर में बड़े शौक से, मगर समुंदर कभी दरिया में गिरा नहीं करते.
प्रदीप. पोलादी मनगट मनगटाला भिडली. स्वर्गीय महान मल्ल भीमराव दादा महाडिक यांच्या स्मरणार्थ आणि राज्यसभेचे वजनदार खासदार, दिलदार खासदार, शानदार खासदार सन्मान्य धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक यांच्या 52व्या वाढदिवसाच्या निमित्तानं भारत देशातलं नंबर 1 मैदान पश्चिम Maharashtra मध्ये सोलापूर जिल्हा कुस्तीचा आगार आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहोळ तालुका आणि भीमा सहकारी साखर कारखाना कार्यस्थळावरती हे नेटकं नियोजन भीमा सहकारी साखर कारखान्याचे लोकप्रिय चेअरमन, Maharashtra तील सर्वात तरुण चेअरमन म्हणून ज्यांचा इतिहास झालेला आहे, ते विश्वराज भैया महाडिक यांच्या नेतृत्वाखाली चाललेलं हे कुस्तीचं मैदान. नंबर 1 ला कुस्ती सुरुवात झाली. 5 लाख रुपये इनामाची पैलवान Sikandar Shaikh चालू वर्षीचा 10 नोव्हेंबर 2023 ला फुलगाव मुक्कामी Maharashtra केसरीची मानाची गदा अवघ्या 23 सेकंदामध्ये समोरून झोळी डाव मारला आणि मानाची गदा खांद्यावरती घेतली. तो मोहोळचा एक हमालाचा पोरगा Sikandar Shaikh. टाळ्या करा की त्याच्यासाठी. आणि समोर पैलवान Pradeep Shingh जीरकपूर, चंदीगड, 2000 किलोमीटरवरून आलाय भारताचा पैलवान. दक्षिण भारत विरुद्ध उत्तर भारत असा मुकाबला पूर्वी काही वेळा बघितला. कर्नाटकामध्ये करतार सिंग आणि बालारफी शेख. 11 जानेवारी 1977 ला हरिचंद्र बिराजदार, महाबली सतपाल आज आखाड्यामध्ये उभा आहेत लोकनेते. जिथं बालारफी शेखची 1 नंबरला कुस्ती होती, तिथं खासदार साहेबांची बेळगावला नंबर 2 ला कुस्ती होती. ज्या वेळेला 10,000ला एकर जमीन चालत होती, त्या वेळेला 50,000 रुपयाला खासदार साहेब लढले होते. करा की खासदार साहेबांच्यासाठी टाळ्या. हा, आणि पंच म्हणून खासदार साहेबांना कुस्तीत मार्गदर्शक म्हणून जे लाभले ते अफसर शेख पैलवान मोहम्मद हनीफ, भारत देशाचे पहिले हिंद केसरी श्रीपती अण्णा खचनाळे. 3 जुलै 1959 भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या शुभहस्ते मानाची गदा घेतली शाहूपुरी तालमीनं. त्या शाहूपुरी तालमीचे एकेकाळचे नावे लिहिले पैलवान, महान मल्ल, एकेकाळचे आपल्या गटामध्ये हिंद केसरी, ऑल इंडिया चॅम्पियन खासदार धनंजय उर्फ मुन्ना साहेब महाडिक. आजही कसं चाललंय वाघासारखं. वाघ कधी हराळ खात नाही. काय रुबाब आहे, रोजच सपाटी चालू आहे हो, किती दगदग असल्या. बरोबर आहे का साहेब? हा, करा की टाळ्या. सपाटी बी आहे, थंडाई बी आहे. हा, थंडाईचा वास सुद्धा नाही काय काय जणाला. दम बिर्याणी काय माहित नाही. अहो, खुराकाला खर्च किती येतो चेअरमन साहेबाला माहिती आहे. हा, 650 रुपये किलो मटण झालंय. काय शिट्या मारताय. बदाम झाले 750 रुपये किलो, काजू झाले 850 रुपये किलो. आणि सिकंदर शेखनं भात्यातलं प्रमुख अस्त्र काढलेला आहे.
शाबास, टाळ्या टाळ्या टाळ्या.
शाबास. हा.
एक ऐतिहासिक कुस्ती आणि ऐतिहासिक मैदान.
अहो, कुस्ती सुरू झाली आणि खासदार साहेबांच्या बाह्या मागे गेल्या. अंगात करंट आहे, करंट. 52 वर्षे वय झाले कृष्णराजी महाडिक साहेब. हा, तुमचा वेग जगाला माहिती आहे. विश्वविक्रमवीर आहात तुम्ही.
या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे. मानवी आयुष्याचा पुरेपूर आनंद घेण्याचं काम चाललंय. अहो मानवी आयुष्य परत नाहीच हो, एकदाच हे आयुष्य. जन्म देताना भगवंता 3 पानाचं छोटं पुस्तक लिहून पाठवलं. पहिल्या पानावर जन्म, तिसऱ्या पानावर मृत्यू आणि मधले एक पान कोरं ठेवलं. ते कशासाठी? आपल्या जीवनात आपण काय कार्य करतो तो करतो याच्यासाठी. भारताच्या लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये एक उत्कृष्ट संसदपटू, एक उत्कृष्ट सांसद म्हणून खासदार धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक साहेबांचं नाव सुवर्णाक्षराने लिहिलेलं असेल. जन्म होना तो भाग्य की बात है, मृत्यू होना तो समय की बात है, लेकिन मृत्यू के बाद भी लोगों के दिल में घर करना ये तो कर्मों की बात है. स्वर्गीय भीमराव दादा महाडिक स्वर्गातून पाहत असतील, त्यांच्या मनाला आनंद होत असेल. माझा चिरंजीव आणि माझे तिन्ही नातू आणि माझा पंतू सुद्धा आला इथं कुस्तीच्या आखाड्यावर. वैष्णवीताई आणि त्यांच्या सासऱ्यांचं, त्यांच्या मिस्टरांचं पृथ्वीराज दादा कुठे गेले? कुठे गेले हो पृथ्वीराज दादा? उठा की, बसला कसं तुम्ही? पोलादी पुरुष आहात तुम्ही. हा कृष्णाजी महाडिक हे गोकुळ आहे हो. तुम्ही कधीतरी येलूरला जावा, दिवाळी साजरी करावी महाडिक फॅमिलीनं. 60-70 माणसाचं कुटुंब एकत्र आहे. व्यासपीठावर डझन 2 डझन महाडिक फॅमिलीतली माणसं बसली.
कुस्ती बघा.
भावकीचं प्रेम मिळाल्यानंतर काय होतंय हे रामायणामध्ये आपण पाहिलंय. 1.25 लाख नातू, 1.25 लाख पंतू आणि 80,000 बायका होती, सोन्याची लंका होती. बंधू प्रेम मिळालं नाही बिभीषणाचं, रावण हरला. आणि प्रभू रामचंद्राला लक्ष्मणाचं प्रेम भेटलं, प्रभू रामचंद्र जिंकला. आणि बंधू प्रेम नाही मिळाल्यानंतर तुम्ही महाभारतामध्ये पाहिलंय पांडुजात्या, 89,000 कौरव गेली, वंशात दिवा लावायला माणूस राहिला नाही. बंधू प्रेम याला म्हणायचं. जाकीरभाई राजाभाऊ, हा तुम्हाला असा लाडका नेता भेटलाय. कुटुंबाची पेंडी कशी बांधून ठेवायची हे खासदार साहेबांच्याकडून शिकून घ्यावं. सिकंदर थांबणे तुमच्या रक्तात नाही. महान मल्ल अफसर शेख आणि राष्ट्रकुल सुवर्ण पदक विजेते रामचंद्र सारंग सर कुस्ती क्षेत्रातली दिग्गज नावं आखाड्यामध्ये आहेत. त्यांनी फार मोठा इतिहास केला. बिजली मल्ल संभाजी पवार, स्वर्गीय हरिचंद्र बिरादार. ओहो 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 ओहो, वाहेगुरु.
जिल्हा जिल्हा नियोजन समिती सदस्य, शिवसेना जिल्हा प्रमुख, ग्रामपंचायत सदस्य पेनूर चरणराज चौरे साहेब यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीला 1000 रुपयाचं बक्षीस.
ओ हलक्या काळजाची माणसं आत्ताच घर गाठा. हा, इथं बीपी शुगर असणारा माणूस थांबवू नका. घर गाठा.
Pradeep सिंग कब्जा घेण्याचा प्रयत्न. Pradeep Shingh.
ओ, चाप फिरण्याचा प्रयत्न सिकंदर शेखचा.
शबास. टाळ्या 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 टाळ्या.
घर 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 कुस्ती चाललेल्या.
हो, स्टॉप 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 it. आत घ्या कुस्ती. पंचाचं लक्ष.
छत्रपती शिवाजी महाराज की, भारत माता की, बोलो बजरंगबली की.
वा, जय जय जय.
अवघ दुमलुमल भीमा शुगर
आशिर भाई, ओ शरीफ भाई, आशिर भाई, अहो पंच कसे असतात त्यांच्याकडून शिका जरा.
विश्व. हा.
कसे आहेत पंच, कसे हल्ले कुस्तीच्या बरोबर.
अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग.
अफसर शेख म्हणतात त्यांना, अफसर शेख. उनका भी जमाना था. कुस्ती लागल्यानंतर कपडे फाडू का काढू म्हणणारे अफसर भाई, कपडे काढू का फाडू असे असणारे अफसर शेख, उनका भी एक जमाना था.
78 वय अफसर पैलवानांचं, 80 झाला आता 80.
80 आणि कुस्तीच्या बरोबर स्पीडनं बाहेर गेले. नाहीतर तुम्ही बी पंच काम बघताय, कुस्ती बाहेर घेतील तुम्ही मध्ये.
शबास. थांबणे सिकंदरच्या रक्तातच नाही.
डोक्याला डोका पुन्हा भिडला.
46वा Maharashtra केसरी या Maharashtra चा संयुक्त Maharashtra ची निर्मिती झाली आणि 1 मे 1960 ला 1961चा पहिला Maharashtra केसरी कोण झाला? दिनकर धयारी. मुंबईच्या बिरजू यादवला गिसाडावरती मारलं आणि शाहूपुरी तालमीला पहिली Maharashtra केसरीची मानाची गदा मिळवून दिली. ते शाहूपुरी तालमीचे पैलवान. 1962 भगवान मोरेनं सोलापूरच्या सदाशिव ताकमोगेला हरवलं आणि मानाची गदा मिळवली. फार मोठा इतिहास आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत 9 Maharashtra केसरी झाल्या. 1980 ला पहिली Maharashtra केसरीची गदा मिळाली, स्वर्गीय इस्माईल शेखने मिळवून दिली, मुंबईच्या विष्णू भंडारीला हरवून. आणि त्या इस्माईल शेखला मानधन कुणाचं होतं? स्वर्गीय भीमराव दादांचं. भीमराव दादांनी गरिबाची पोरं एक गुंटाई बागा जमीन नव्हते, बोरामणी गाव, अफसर पैलवान आबा, बरोबर आहे का? त्या इस्माईल शेखला मानधन दिलं, बोरामणीतून घेऊन गेले कोल्हापूरला आणि मोठा पैलवान केला 1980 ला. 1992 ला अप्पालाल शेखला Maharashtra केसरी केलं. सारंग सर, सुपर हेवी गटामध्ये राष्ट्रकुलचं पदक आतापर्यंत कोणीच आणलं नाही, ते Maharashtra च्या सुपुत्रानं अप्पालाल शेखने केलं. आणि अप्पालाल शेखने शाहूपुरी तालमीच्या संजय पाटलाला हरवलं आणि मुन्नालाल शेख इथं आखाड्यावरती बसल्यात.
हो हो हो, 2002 मुन्नालाल शेख.
अशफाक डॉक्टर मुलाने कंदलगाव, अशफाक डॉक्टर मुलाने कंदलगाव यांच्याकडून जिंकल त्या पैलवानला 5000 रुपयाचं बक्षीस आलंय. कुस्ती करल त्या पैलवानला 5000. कंदलगावचे डॉक्टर साहेब अशफाक मुलाने डॉक्टर कंदलगाव.
Sikandar Shaikh न कब्जा घेतलेला. शरीफ शेख पैलवानचे मेहुणे डॉक्टर साहेब यांच्यातर्फे हे बक्षीस लागलेलं आहे.
वा कंदर
नुसतं शिट्ट्या वाजवून आणि टाळ्या वाजवून भागणार नाही, आपल्या घरात एक तयार करा. किती दिवस दुसऱ्याचं कौतुक करायचं? ह्याच्या मांड्या एवढ्या आणि त्याच्या मांड्या तेवढ्या, आपल्या पोराच्या मांड्या कुळवाच्या दांड्या. हा दादा जरशा पळायच्या आणि एक सुद्धा गवळावर म्हैस नाही. काय करायचं हो? पाठच्याला लोण्याचा गोळा पोटात जातोय, उगीच होतोय का पहिलवान? नुसत्या द्राक्षीच्या बागा वाढवायच्या. शाबास.
हो हो
हो,
कशा कुस्ती,
अफसर पैलवानचा पवित्रा बघाय कसा आहे.
कसा आहे पंच, वा टाळ्या बोलतो, टाळ्या टाळ्या टाळ्या, शाबास, कसा आहे पवित्रा.
घ्या दर्शन करा बिश्या.
तानाजी जाधव यांच्याकडून कुस्ती करल त्या पैलवानला 2000.
अमरेंद्र महाडिक, चिरंजीव अमरेंद्र महाडिक यांच्यातर्फे कुस्तीला 5000 रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे.
वा, 12,000चं बक्षीस आलंय कुस्ती करल त्या पैलवानला 12,000. आणि त्याची मास्टरकी चालू झाली.
शाबास.
कॉमेंट्रीला 2000, कॉमेंट्रीसाठी 2000, हा 5000,
कॉमेंट्रीसाठी अमरेंद्र महाडिक यांच्यातर्फे 5000.
5000 रुपये कॉमेंट्रीला. धन्यवाद. उत्कृष्ट कॉमेंट्री चालली म्हणून 5000 रुपयाचं बक्षीस. आणि आपलं अस्त्र काढा लागला सिकंदर.
ओ
एक चाक त्याची मास्टरकी आहे, समोर झोळे पेटंट डाव आहे.
शाबास. कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ बेटा, अपने घर का नाम रोशन करिए.
आणि
पहलवान इतने दूर से आप आए हैं, इस हिंदुस्तान के आप मशहूर पहलवान हैं. आपके खिलाफ इस Maharashtra का लाडला पहलवान, जिन्होंने पूरे देश में अपना नाम, अपना कुश्ती में जलवा दिखाया है, वो आज अपने होम पिच पे लड़ रहा है. आप उनके खिलाफ इतने दूर से लड़ने को आए हैं. चलो पहलवान जी, बाहर से कोई मदद करने को नहीं आएगा. चलो अपने आप को यहां सब कुछ करना पड़ेगा. ओ खिल्ली तोडून निघून जाण्याचा प्रयत्न.
टाळ्या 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 टाळ्या.
फौजी आहे फौजी, फौजी कभी हारते नहीं.
वाह!
या देशाचा सन्मान जर कुणी वाढवला असेल, देशाचे लीडर नरेंद्रजी मोदी है, पोलादी पुरुष. चाय बेचने वाला आदमी इस देश का प्राइम मिनिस्टर है. और
फौजी दुनिया में
युक्रेन आणि रशिया युद्ध तुम्ही पाहिलं, ज्याच्या हातात भारताचा तिरंगा त्या माणसाला कसलीच भीती नाही. आणि अशा शेड्यूल मध्ये काम करण्यासाठी 50 टॉप माणसं असतात, त्यामध्ये संसदरत्न, राज्यसभा खासदार, लोकनेते धनंजय उर्फ मुन्नासाहेब महाडिक हे प्रमुख माणसामधले 50 माणसातले व्यक्तिमत्व आहेत. आपली सुरक्षा देशाच्या लीडरवर अवलंबून असते. देशाच्या सैनिकाचं मनोबल वाढवण्याचं काम कोणी केलं असेल तर देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि त्यांच्या टीमनं. भारताकडे वाकड्या नजरेनं बघायची ताकद आता परदेशामध्ये राहिलेली नाही कोणत्याच देशामध्ये. त्यामुळं तुम्हा सर्वांना एकदा विनंती आहे, भारत मातेचा जयघोष एकदा मोठ्यानं करूया. खासदार साहेब आखाड्यात आहेत. भारत माता की भारत माता की वंदे वंदे शाबास
जय, जय, मातरम मातरम. ये तो फौजी है, दुनिया में मिल जाएगी आशिकी, मगर वतन जैसा खूबसूरत कफन नहीं होता.
शाबास. आतापर्यंत सिकंदर एवढा वेळ थांबतच नाही.
नोटों में सिमट कर, पैसे में लिपट कर मरे हैं कहीं, तिरंगे जैसा खूबसूरत कफन नहीं होता. कुस्ती खट्ट आणि काटा कुस्ती घेतलेली आहे. एक अस्सल हिरे मानाचे तुरे लढा लागले.
ओ काकेत हात घातलाय, समोरून लांग पकडलेली आहे. एकमेकाचा अंदाज घ्यायचं काम झालं. ओ ओ ओ वाहेगुरु, भले भले उलटी, दोनों बच गयो,
टाळ्या बोलता, टाळ्या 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 टाळ्या.
दोनों बच गयो.
सुंदर अटॅक मारला होता सिकंदरना, त्यातून बचाव केला Pradeep Singh.
Pradeep Singh Zirakpur. अहो 6 महिने सोशल मीडियावरती सर्च करत होते शरीफ भैया,
6 महिन्यापासून.
युट्यूबला सर्चच करत होते, भीमा कारखान्यावर काटा पैलवान कोणा नाही जा. चेअरमन साहेबांनी तर सांगितलं होतं रशियावरून पैलवान आला. सिकंदर शेखला एक तासभर तर खूप कमीत कमी पडला नाही पाहिजे, समध्याला पाडत आला सिकंदर. काय जमीर साहेब, सिकंदर 5 मिनिटाच्या वर जाऊच देत नाही हो. आणि आओ
वाह, कशा आहे टाळ्या बोलते का टाळ्या आता.
वाहेगुरु, हा महामुकाबला भीमा केसरीचा.
थांबणे त्याच्या रक्तात नाही.
मिनी Maharashtra केसरी स्पर्धा भरली की काय असं वाटायला लागलं. जनसागराचा महासागर झाला आणि सागराला उधाण आलेली एक Sikandar Shaikh
एक आणि एकच्या वरती Sikandar Shaikh विजय झाला.
एक चाक डावावरती विजय.
एक चाक त्याची मास्टरगी, एक चाक वरती Sikandar Shaikh विजय झाला आणि भीमा केसरीचा मानकरी झाला. बस शेख यांच्याकडून.
अशा.